थंडी घाल आत काय सात दुसरं पापर बैल घालायला राहिलं.
हा काय सांगताय? हा काय सांगताय?
आत बनेलच आहे ना.
Good morning, welcome to my new blog.
भरून माते चल इकडं.
तुम्ही इकडे कुठे गेला?
जा जा जा, धुवा जा, धुवा जा, जा बाबा, मला घरात पण कपडे काढ जा.
<laughs>
जा चल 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 चल.
बूट, स्वेटर,
हां,
वरनं काय मफलर, ग्लोव्ज, नाही आता काय तरी गार लागते.
तरी गार लागतेच. काय कराय, हा
विशेष आहे असं एवढं हे घालून पण शेवटी गार लागतेच. विशेष, लय मोठं विशेष आहे. हां, एवढं घालून पण गार लागते माणसांना,
काय करायचं
ही लवचिकता पाहिजे.
विशेष आहे. अगं बाय, चप्पल बघ, ते ग्लोव्ज काढा नाही तर ग्लोव्जच्या मागे लागला तो.
असं काय का तर माझ्या सर माते त्या दुसरी धुवा गेले ते.
हां ते थांबा तुमचं झाल्यावर.
सर मागे, अरे आहे का?
<laughs>
Sir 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 sir.
ते ग्लोव्ज काढाय, ग्लोव्जमुळे करते हो ते.
अरे मला काढून तर दिलं पाहिजे का नाही?
हातातनं पटकन काढता येत नाही, एवढं चपळ नाही. विशेष आहे, अवघडच आहे बाबा.
काय झालं?
हा
काय झालं?
कशाला कट्ट काय होते, पण एवढं एवढं घालून मग कसं काय थंडी वाजायला हे मी विचार करतोय.
काय
नहीं नहीं नहीं, नहीं साळुंके, यहाँ कुछ तो गड़बड़ है, जरूर कोई ना कोई.
थंडी घाल आत काय सात दुसरं पापर बैल घालायला राहिलं.
हा काय सांगताय? हा
आत बनेलच आहे ना.
काय सांगताय? स्वेटरच्या आत काय घातलं नाही?
काही नाही, ते गाठलं, काय करायचं?
हे बघा, नुसतं स्वेटर घालून गेलात बघ. <laughs> फक्त स्वेटर घालून गेलात, फक्त बनेलच्या वरनं स्वेटर. एवढं डोकं कसं काय लढलं असं?
जे विचार तुम्ही इथून मांडलेत ना, क्या बात आहे खरंच. म्हणजे तुम्हाला ना क्या बात आहे ना, म्हणजे मला
हा
कळाल कळाल.
मग
याचसाठी केला होता हा अट्टहास.
बनेलच्या वर नुसतं स्वेटर घालून गेला एक नंबरच.
काय करायचं?
ही फक्त पप्पा डोकं लावू शकतात, दुसरं कोणी नाही. बनेलच्या वर स्वेटर, फक्त स्वेटर घालायचं म्हणजे फक्त स्वेटर घालायचा, बाकी काही नाही. आयडिया थंडीनं आता गारटल्यात. चला काम करू, 7:30 वाजलेले आहेत, सुरू करू.
तर इकडं आमच्या कामावर आलतो, तरी शेजारी दुसऱ्यांचा स्लॅब पडतोय, तर त्याचा आवाज खूपच डिस्टर्ब करतोय, पण काही पर्याय नाही. तर चला, आमचं काम आता जवळजवळ 1-2 आठवड्यात होईलच. ते झाल्यानंतर तुम्हाला दाखवण्यात येईल की इतके दिवस कशाचं काम सुरू होतं. चला जाऊ आपण परत घरी.
थंडी वाढलेली आहे, ये बघा, सुधरा जरा. ही असली सवय लावल्यामुळे हे असं आहे.
बरं, मग आलं ना काय जेवण?
चला जेवूया.
कांद्याची पात,
कांद्याची पाताची भाजी आहे, गरमागरम चपात्या, कालवण आणि भात. सुरू करू. चेहऱ्यावर हलकीशी स्माईल आलेली आहे, कशामुळे काय कळना.
नहीं नहीं नहीं, नहीं साळुंखे, यहाँ कुछ तो गड़बड़ है, जरूर कोई ना कोई.
चपात्या गरम तिथं करायला नाही का?
कडक होत्या, दोन केले त्यानं.
बरं चला गाईज, व्लॉगला इथं संपवतो. जर तुम्हाला व्लॉग आवडला असेल तर जरूर लाईक करायला विसरू नका आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये, तब के लिए बाय गाईज.